श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आपण दिंडोरी प्रणित सेवा मार्ग ह्या स्वामी समर्थांच्या केंद्रातून हे जे थोडक्यात त्यांनी काही काही बनवलेलं आहे तिथं गप गोपालनातून वगैरे, तर त्याच्यात ज्या ह्या वस्तू भेटतात तर त्या वस्तूंचं मी उपयोग सांगते. हे पंचगव्य आहे, ह्यात हे पंचगव्याची पुडी भेटते, खूप स्वस्त असते ती. आणि ह्या पंचगव्यामध्ये गाईचे शेण, गोमूत्र, दूध, दही, तूप, पंचगव्य असं केलेलं असतं. तर आपल्या स्नान करताना त्याच्यातील एक एक चिमूटभर गोम पंचगव्य टाकून आपण आंघोळ करू शकतो. परत आपण फरशी पुसताना त्याच्यातलं पंचगव्य प पाण्यात टाकून त्यांना पण फरशी पुसू शकतो. जर अमावस्याला, जर गुरुवारी जरी केलं तरीसुद्धा ह्याचा खूप उपयोग होतो. आणि ह्याच्यामुळं आपल्या घरातील निगेटिव्हिटी जाते. आपल्या आंघोळ करतानासुद्धा पाण्यात घेतलं तर आपली पण अंगा आळस असतो, आजारपण असतं, त्वचेचा रोग असतो, तो दूर होतो. हे पंचगव्य आहे. आणि हे हे केसारी केसारी म्हणून ह्या त्या केंद्रात भेटती, खूप स्वस्त असतं ते, महाग नाही. आणि हे ह्याच्यामुळं काय होतं तर आपल्या घरात जरी आपण दर दरवाजाच्या पाठीमागं वगैरे असं जे लावून ठेवू शकतो. ह्याच्यामुळं आपल्या घरात निगेटिव्हिटी येत नाही, कोणाची करणीबाधा काय येत नाही आणि आपल्या घरातील काय दोष असेल तो निघून जातो. आणि आपल्या आपण हे वापरू शकतो कशासाठी तर गायीन गो आपली गाई, बैल, म्हैस वगैरे असेल अशा जनावरांच्या गळ्यात पण बांधू शकतो. परत आपली चारचाकी मोटर असते, दोन चाकी गाडी असते, मग चारचाकी गाडीला, दोन चाकी गाडीला सुद्धा आपण हे सुद्धा बांधू शकतो किंवा आतमध्ये ठेवू शकतो. तर ह्याचा उपयोग खूप म्हणजे अगदी प्रभावी आहे हे. आणि त्या तिथू पंच दिंडोरी प्रणित दिंडोरीमध्ये ह्याचं ते तयार उपलब्ध करतानाच त्याच्यावरती त्यांनी स त्याच्यावरती जे काय आपल्याला संस्कार करायचे असतात ते त्यांनी केलेले असतात. त्यांना म्हणजे स्वामी समर्थांचा म म मंत्र म्हणा, तो किती वेळा, एकशे आठ वेळा किंवा आक एक हजार आठ वेळा किंवा हे असं हे करून त्यांनी सिद्ध करून हे दिलेलं असतं. त्यामुळे हे आपल्याला असं आणून आपण आणून लगेच ते वापरू शकतो. काय त्याची म्हणजे पूजा वगैरे काही करायला लागत नाही, काय नाही. आणि हे आपण घरात वापरू शकतो. तर अशा या छोट्या छोट्या वस्तूपासून आपल्या घरातील निगेटिव्हिटी दूर जाण्यासाठी, आपल्या घरातील काही दोष दूर जाण्यासाठी आणि आपल्याला या आपल्या घरात सुखसमृद्धी येण्यासाठी, मुलाबाळांचे सगळं चांगलं होण्यासाठी किंवा एक लक्ष्मी नांदण्यासाठी जे काय आहे तर ते हे दोन वस्तू जरी तुम्ही वापरल्या दिंडोरी प्रणित मार्गातून तर ह्याचा खूप फायदा होतो. आपल्या जवळच्याच दिंडोरी प्रणित मार्ग केंद्र ह्या आपल्या कुठल्याही केंद्राच्या शाखेमध्ये आपल्याला हे सहज उपलब्ध आहे. स्वामीरत्न शॉपी स्वामींची जिथं जिथं मिळतात हे स्वामींच्या जिथे ते केंद्र आहे तिथे तिथं शॉपी असते आणि त्या शॉपीमध्ये आपल्याला हे भेटून जातं. तर हे आपण आपण जर हे वापरा, ह्याचा रिझल्ट बघा. पण आम्हाला तर खूप ह्याचा रिझल्ट आहे, म्हणून मी सांगते की असं वाटलं की आपण वापरते तर सर्वांना सांगावं, म्हणून आम्ही हे छोटासा प्रयत्न. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.